करतो आपण लोकांसाठी, सर्वसामान्य माणसांसाठी, त्याचा फायदा त्यांना झाला पाहिजे. आणि म्हणून हे सरकारने तात्काळ निर्णय घेतला आणि ते कामही सुरू झालं. थोडं आता ते मेमध्ये तेही सगळं कंप्लीट होईल. उद्या भविष्यामध्ये अडचण नको. आणि ज्यांच्या कोळी समुद्र म्हणजे आपले कोळी बांधव, हा दर्याचा राजा, त्याला का नाराज करायचं? हा मूळ भूमिपुत्र आहे, या मुंबईमध्ये त्याचा अधिकार सगळ्यात पहिला आहे आणि म्हणून त्याला कुठल्याही परिस्थितीत नाराज करायचं नाही असं धोरण आम्ही घेतलं आणि तो निर्णय पण घेऊन टाकला आणि चहल साहेबांनी तो मान्यही केला. अगोदर त्यांना सांगत होते टेक्निकल पॉईंट आहे, असं आहे तसं आहे, पण मी सांगितलं टेक्निकल बिक्निकल आम्हाला माहीत नाही, हा स्पॅन वाढला पाहिजे आणि इथून हा 120 मीटरचा झाला पाहिजे. त्याला कोणी आर्किटेक्ट आणा, इंजिनियर आणा, ते तुमचं काम आहे, आमचं काम नाही. आणि मग ते झाला निर्णय. मला वाटतं किरण पावसकर तेव्हा सगळ्यांना घेऊन आलेले. आणि म्हणून हे असे निर्णय आपण घेतो. आणि त्यावेळेस देखील अनेक लोक आता खरं म्हणजे सांगतात की कसं काय त्यावेळेस देखील भूमिपूजनाला बोलवलं नाही आपण म्हणालात, बोला त्याला काय मोठं मन लागतं ना. पहिला अगोदर आपण MSRDCतून करत होतो, MSRDC किंवा MMRDA, पण हट्टापायी नाही नाही BMCनी करायचं. ठीक आहे, का करायचं ते मी बोलत नाही, इथं बसलेले समक्ष लोक आहेत त्यांना माहीत आहे. आणि राहुल शेवाळे पण इकडे आहे. का करायचं BMCने त्याच्यात मी जात नाही. रस्ता झाला पाहिजे, प्रोजेक्ट झाला पाहिजे, हे आपल्याला महत्त्वाचं आहे. आणि म्हणून पण ज्याच्यामुळे हे सगळं घडून आलं, परवानग्या मिळाल्या, सगळ्या ज्या काय अडचणी किचकट बाबी होत्या त्या सोडवल्या. साधं एक आपलं हे असतं आणि राज्याच्या मुख्यमंत्र्याला डावलून अशा प्रकारची कामं अनेक केली. पण त्यावेळेस आम्ही सगळ्यांनीच मौनाचा मोठेपणा दाखवला आणि ज्यांना कोतेपणा दाखवायचा त्यांनी दाखवला. असू द्या, आज काही लोक म्हणतात मी इकडे उभा राहतो, मी तिकडे उभा राहतो, मतदारसंघ नवीन शोधतो, पण मी एकच सांगतो, जिथं ज्या लोकांनी निवडून दिलं त्यांना तरी न्याय द्या. हा वरळीतला हा विषय होता, जर कोळी बांधव आहेत त्यांना आपण न्याय देऊ शकला नाहीत आणि इथे ज्या धोकादायक इमारती आहेत, SRAचे प्रकल्प आहेत, रखडलेले प्रकल्प आहेत, या सगळ्यांना न्याय दिला पाहिजे. आणि आपल्याला आमदाराचं काय काम असतं, मुख्यमंत्र्याचं काय काम असतं, आमच्या मंत्री महोदयांचं काय काम असतं, तर सर्वसामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे, हे काम केलं पाहिजे. परंतु ठीक आहे, मी जास्त काही त्याच्यामध्ये जाऊ इच्छित नाही. या कोस्टल हायवेला छत्रपती संभाजी महाराजांचं नाव देण्याची मागणी पुढं आली आणि अतुलनीय शौर्य गाजवणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांचं आज पुण्यतिथी पण आहे आणि म्हणून याचं आज औचित्य साधून याचं लोकार्पण होतं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचा पाया रचला. छत्रपती संभाजी महाराजांनी त्याच्यावर कळस चढवला आणि अतुलनीय शौर्य आणि धैर्य दाखवलं. त्यांचं नाव याला दिलं, याचा देखील आम्हाला सार्थ अभिमान आहे की छत्रपती संभाजी महाराज हा अटल सेतू या ठिकाणी होईल. आणि म्हणून आज मी एवढंच सांगतो की याच्यामध्ये सर्व सुरक्षेच्या बाबी या हे काम करताना लक्षात घेतलेल्या आहेत आणि SSC आणि L&T या दोन्ही कंपन्यांनी अतिशय क्वालिटी काम केलं, वेळेमध्ये काम केलं. त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो, त्यांनाही मी शुभेच्छा देतो. आणि अतिशय अत्याधुनिक पद्धतीने हे काम होतं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो प्रोमिनाड आहे आणि जो आपला रिक्लेम केलेला जो भाग आहे जवळपास 175 एकर, 175 एकरमध्ये आता फक्त हिरवगार हिरवळ होईल, गार्डन होईल. 175 एकर हे आणि 125 120 एकर आपण रेसकोर्सची जागा घेतली. रेसकोर्सच्या जागेत देखील कुठल्याही प्रकारचं बांधकाम नाही. मुंबई सेंट्रल पार्क 300 एकरचा, कधी स्वप्नही लोकांना हे स्वप्नवत वाटत असेल, पण 300 एकरचा मुंबई सेंट्रल पार्क या ठिकाणी होतोय, हे मला अभिमानाने या ठिकाणी सांगावं असं वाटतं. अनेक लोकांनी प्रयत्न केले होते पूर्वी, प्रयत्न केले, नंतर थांबले, थांबले का माहीत नाही मला, पण आम्ही सांगितलं या मुंबईकरांसाठी एक मोठा मुंबई सेंट्रल पार्क पाहिजे. जगभरातल्या काही थीम असतील त्या वापरून इथे आपण त्यांना एक 300 एकरमध्ये मोठी सुविधा जर दिली तर आताच्या धकाधकीच्या आयुष्यामध्ये एक मोठा ऑक्सिजन पार्क निर्माण होईल. आणि तो रेसकोर्स आणि हे टनेलच्या माध्यमातून आपण हे 175 एकर ते 120 एकर असं जवळपास 300 एकरचं मोठं उद्यान या मुंबईमध्ये होईल. आपल्या मुंबईकरांना त्याचा लाभ घेता येईल. हा मोठा प्रकल्प आहे आणि त्यासाठी देखील काही लोकांनी मध्ये काड्या करण्याचा प्रयत्न केला, पण ते सगळ्या आम्ही बाजूला केल्या.